आता आपण आलोय रूममध्ये.
तुम्ही नेहमी कमेंट करून सांगता बघा, अशी आहे जर्मनीची शेती. अलीबाबा आणि चाळीस चोर. आता तुम्ही इथे शोधू शकता की अलीबाबा आणि चाळीस चोर कुठे आहेत. हो, थंडरस्टॉर्म.
हे जे ट्रेन मॉडेल आहे हे जगातलं सगळ्यात मोठं आहे आणि याला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा ॲड केलेलं आहे. चाललो आहे अशा ठिकाणी जिथे आम्ही सांगितलं होतं की पूर्ण जग छोटं होऊन जातं. नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात सध्या Germany three sixty travel series.
ज्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीचा चक्कर मारणार आहोत आणि सोबतच इथल्या सोळाही राज्यांना भेट देऊन त्यांना एक्सप्लोअर करणार आहोत.
सध्या आम्ही आहोत हांबुर्ग या सिटीमध्ये. तुम्ही प्रिव्हियस व्हिडिओ बघितला असेल तर त्यामुळे तुम्हाला कळलंच असेल की हांबुर्गमध्ये अजून हांबुर्गमध्ये आम्ही आतापर्यंत काय काय एक्सप्लोअर केलं आणि त्या व्हिडिओमध्येच आम्ही तुम्हाला सांगितलं की आमचं नेक्स्ट डेस्टिनेशन कोणतं आहे.
आणि तर ॲक्च्युली आम्ही चाललो आहे अशा ठिकाणी जिथे आम्ही सांगितलं होतं की पूर्ण जग छोटं होऊन जातं. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असेल आम्ही जातो आहे मिनिएचर वंडरलँडमध्ये आणि तिथे सगळ्या गोष्टी बघूया. खूप साऱ्या गोष्टी दाखवण्यासारख्या आहेत, त्यासाठी हा सेपरेट व्हिडिओ आहे.
तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
तर आता ॲक्च्युली आम्ही एक फेरी घेतली आहे आणि फेरी आम्ही चाललो आहे अशा ठिकाणी. आणि ही तुम्ही बिल्डिंग आम्ही तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये दाखवली होती आणि इथनं ॲक्च्युली आम्ही हा पूर्ण एरिया कव्हर केला होता, कारण आम्ही पूर्ण पायी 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 वॉक करत एंडपर्यंत गेलो होतो. आणि आम्ही लास्ट व्हिडिओ जिथे एंड आणि आमचा लास्ट व्हिडिओ जिथे एंड केला होता आम्ही त्या टनेलमध्ये, ती व्हिडिओ नक्की बघा, खूप जास्त इंटरेस्टिंग आहे.
खूप सुंदर आहे खरंच.
तर आता आम्ही परत फेरी घेऊन चाललो आहे, कारण आमचे आता पाय खूप जास्त दुखले आहे <laughs> आणि आम्हाला परत तिथे जाऊन पायीच वॉकच करायचा, आतमध्ये सगळं फिरायचं आहे.
सेव्हन्टी टू नंबरची फेरी आहे. <laughs> वॉकच करायचं आहे.
तर हा पूर्ण ॲक्च्युली हा ॲक्च्युली संध्याकाळचा आता व्ह्यू आहे आणि इकडे पूर्ण पोर्ट वगैरे आहे. तर हा ना एरिया पूर्ण रात्री कसा दिसतो याच्यासाठी आम्ही सेपरेट व्हिडिओ बनवू, कारण रात्री जेव्हा लाईट लागतात आणि त्याचं सगळं पाण्यात प्रतिबिंब पडतं तर ते खूप सुंदर दिसतं.
आणि आता या स्टॉपला आम्हाला उतरायचं आहे. इथे बघाल तर ही ड्रायव्हरची कॅबिन आहे वरती. खाली पण बसू शकता, पण आम्हाला वरती बसायचं होतं खास. खाली पण छान बसायला जागा आहे. तर फेरीबद्दल थोडी डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ, ज्या ठिकाणी तुम्हाला रात्रीचा व्ह्यू आम्ही दाखवू. तर आता आम्ही ॲक्च्युली पोहोचलो आहे मिनिएचर वंडरलँड आणि चला आतमध्ये जाऊया. तिकीट वगैरे काय आहे. आणि ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रिक्षा दाखवलं होतं तेच आता इथे पण आहेत सेम माणसं आणि सेम हे. आता तुम्ही बघा, हे आहे मिनिएचर वंडरलँड. बघूया किती मोठा आहे, आतून कसा आहे, कोणत्या फ्लोअरला आहे ते तर आतमध्ये गेल्यानंतरच कळेल. सेकंड फ्लोअरवर जायचं आहे आपल्याला आता.
आणि ऑफकोर्स रजत लिफ्टचा वापर करतोय. रजतचे पाय दुखलेत आता कारण
पाय कंबर सगळं तुटलं रे. पहिल्यांदा बघा हे स्केच पेन आणि नंबर लिहिले. <laughs> फुल फुल अँटिक आहे, डेंचक फुल. तर आज आम्हाला हंबुर्गने एकदम खुश केलेलं आहे, कारण तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये आमच्या बघितलं असेल की आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये गेलो होतो एल्फ फिलार्मो एल्फ फिलार्मोनीला, तिथे एंट्री फ्री, इतक्या सुंदर वरून बघायचा व्ह्यू बघायची पूर्ण एंट्री फ्री.
फ्री होती.
आणि सोबत आता आम्ही मिनिएचर वंडरलँडला आलो आहे, तर हे गिफ्ट्स आहे आणि हे सुद्धा फ्री.
गिफ्ट्स आहेत हे छोटे छोटे,
हे असल्या प्रकारचे किती सुंदर आहे,
असं कशावर तरी ठेवता येईल असं.
मग ठेवायचं असं.
हा, आणि इथे लहान मुलांसाठी पण आहे
आणि हे लिटरली आणि लहान मुलांसाठी हे पाण्यातले जे डक वगैरे असतात ना, ते असल्या प्रकारचे तसे आहेत. तर
मास्क वगैरे पण. या बॉक्समध्ये पण काहीतरी असेल, या बॉक्समध्ये पण काहीतरी असेल. संपले आहेत म्हणजे.
पण खुश झालो आम्ही एकदम. तर एंट्री केल्यावर इथे ॲक्च्युली प्राइस बोर्ड लावलेला आहे आणि एका जणाची प्राइस वीस युरो आहे, म्हणजे जवळपास अठराशे रुपये. आणि हे वेगवेगळे डोअर्स आहे. तर आपण डायरेक्ट ॲक्सेसवाले आहोत, तर आपण आता इथनं आत जाऊया, तिकीट काढूया आणि मग आत एंटर करूया.
तर तिकीट्स आता आम्हाला मिळालेले आहेत, दोन तिकीट्स आम्ही घेतलेले आहेत. इथनं आहे एंट्रन्स. आणि जर तुम्हाला तुमचं जॅकेट ड्रॉप करायचं असेल आणि जर तुम्हाला तुमचं जॅकेट ठेवायचं असेल तर पन्नास सेंटला एक जॅकेट ठेवू शकता.
Here. Thank you in English.
या
Uh, please show the tickets at the exit again. And if you want to, you can also take a travel guide.
Okay,
There you go. Have a nice day.
thank you so much.
Bye.
I think हे सोवेनियर शॉप आहे. तर हे ॲक्च्युली सोवेनियर शॉप आहे. तर इथनं काही तुम्हाला घ्यायचं असेल त्यासाठी भरपूर गोष्टी आहेत. तर बघू. तर आता अजून आम्ही मेन एक्झिबिशनला जायचं आहोत.
अजून आम्ही दुकानातच आहोत खालच्या.
आणि बघा हे लाईट्स, वाव, खूप सुंदर वाटत आहे. आणि प्राइस
याला ॲक्च्युली कोणता तरी इफेक्ट म्हणतात हे ना, हे बघा असं असतं. I guess हे निकोलस टेस्लाचं जे एक्सपेरिमेंट होतं I guess त्याच्यावर हे बेस्ड आहे, तिथे त्या थिअरीवर.
हे आहे टोटल तेवीस युरोला. हे ट्वेंटी नंबर तेवीस युरोला.
हे तेवीस युरोचं आहे.
वरती पण आहे.
आणि चार्जिंग केबल्स बघा.
नमस्कार मंडळी.
ॲक्च्युली हे जे मिनिएचर एक्झिबिशन आहे हे ॲक्च्युली वरच्या फ्लोअरला आहे आणि खालच्या फ्लोअरला आत्ता आम्ही जिथे आहोत तिथे ॲक्च्युली शॉप्स आहे. तुम्ही जे सोवेनियर वगैरे किंवा काही गिफ्ट्स वगैरे घ्यायचे असेल ते, आणि सोबतच रेस्टॉरंट आहे. तर रेस्टॉरंटमध्ये ना जी बसायची सिटिंग अरेंजमेंट आहे ना ती खूप आवडली, तर ती मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही इथे बघू शकता, असं वाटतंय की तुम्ही म्हणजे ट्रेनमध्ये वगैरे बसले आहात आणि सीट वगैरे खूप एकदम कम्फर्टेबल आहे. तुम्ही तिथे बसले आहात आणि बाहेर तुम्हाला काहीतरी दिसतं आहे. ॲक्च्युली इथे सगळे असले फोटो आहेत, तिकडे जे आहेत ते पूर्ण फ्लाईटचे फोटो आहेत आणि ऑपोजिट साईडला ट्रेनमध्ये बसल्याचा फील येतोय. तर म्हणजे सिटिंग अरेंजमेंट खूप सुंदर वाटली. तर आता जस्ट एंट्री केली आहे आणि एंट्री केल्या गेल्यास तुम्हाला इकडे याचं मेंटेनन्स डिपार्टमेंट दिसेल. तर लोक बसून इथे पूर्ण काम करत असतील सगळं मेंटेनन्सचं. आणि या पूर्ण काचेमध्ये तुम्हाला जेवढं पण ठेवलेलं दिसतं आहे हे ॲक्च्युली सगळ्या इमर्जन्सी सर्व्हिसेसच्या छोट्या छोट्या गाड्या आहेत. फायर ब्रिगेड, पोलीस, ॲम्ब्युलन्स आणि सगळं सगळं खूप सारे आहेत, खूप सारे.
तर हा आहे इथला स्टेडियम आणि स्टेडियममध्ये ॲक्च्युली म्युझिक कॉन्सर्ट सुरू आहे बहुतेक. तुम्ही इथे बघाल, मा-, मी दाखवू शकते, ही जी छोटीशी बाई आहे, माझं बोट बघा आणि ती बाई बघा उभी आहे. म्हणजे इतके इतके छोटे छोटे, अ, मिनिएचर आहेत आणि लोकं काही काही फोटो काढतात आहे म्हणून चमकत पण आहे. म्हणजे एकदम रिअलिस्टिक बनवलं याला, मस्त वाटतंय. जर्मनीचा आनंद मेळा मी तुम्हाला दाखवलेला आहे, पण तो वरतून प्रत्यक्षात कसा दिसतो तुम्ही इथून बघू शकता, इथून इमॅजिन करू शकता. इतकीच गर्दी, मी म्हणून म्हणे याच्यापेक्षा जास्ती गर्दी असते. आणि बघा सगळी खेळणी आहे इथे, म्हणजे हे बघितल्यानंतर असं वाटतं की अख्खा दिवस जाऊ शकतो इथे. सगळी खेळणी अगदी शेवटपर्यंत, हे रोलर कोस्टर सुंदर. आणि प्रत्येक ठिकाणी थोड्या वेळासाठी लाईट सगळे ऑफ होतात, जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणाचा नाईट व्ह्यू एन्जॉय करू शकले पाहिजे. तर जो आनंद मेळा आहे तो तुम्ही बघू शकता. आता संध्याकाळच्या वेळेस कसा दिसतो, रात्रीच्या वेळेस म्हणजे कसा दिसतो आहे आणि सिटी कशी दिसते ओव्हरऑल. आणि इतकंच नाही, समोर तुम्ही बघाल तर खूप छान छान गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील जेव्हा रात्रीचा व्ह्यू येतो. तुम्ही नेहमी कमेंट करून सांगता ना जर्मनीची शेती कशी आहे, शेती कशी आहे, तर बघा अशी आहे जर्मनीची शेती. सूर्यफूल बघा किती छोटे छोटे काढले आहेत, म्हणजे एकदम छोटे छोटे लावले आहेत तिथे, काहीच नाही बघा, इतकं छोटं आहे सूर्यफूल, बापरे खूप सुंदर. तर बेसिकली एक गाव, प्रत्येक ठिकाणी एक गाव दाखवलेलं आहे. तिथे बघाल तर हे गाव, गावाचा एरिया आहे. त्यानंतर तिथे कॅसल, अ, किंवा मग चर्च असेल. त्यानंतर इथे बघाल तर I C you train वगैरे जाण्यासाठी किंवा ट्रेन जाण्यासाठी हे. त्यानंतर तिथे आहे petrol pump, station, main station, इथे जाती आहे सध्या मालगाडी. त्यानंतर इथे आलस्टॅड एरिया आहे, इकडे आहे पाणी, त्यातनं पाण्यामध्ये हे होते. अं, त्यानंतर त्या साईडला आहे लोक मस्त बीच साईडला एन्जॉय करत आहेत. अलीबाबा आणि चाळीस चोरची तुम्ही गोष्ट ऐकली असेल, त्या ठिकाणी खजाना असतो गुफेमध्ये, तसाच इथे एक खजाना आहे
थांब थांब थांब. हम्म.
बघा, हा आहे तो त्या गुफेमधला खजाना. आता तुम्ही इथे शोधू शकता की अलीबाबा आणि चाळीस चोर कुठे आहेत <laughs> आणि किती छोटे आहेत. तुम्ही बघाल तर किती छोटे छोटे आहेत.
या मिनिएचर वंडरलँडमध्ये हे जे ट्रेन मॉडेल आहे हे जगातलं सगळ्यात मोठं आहे आणि याला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा ॲड केलेलं आहे. तुम्हाला खरं वाटणार नाही पण ह्या ज्या टोटल ट्रेनची ट्रॅकची जी लेंथ आहे ती पंधरा किलोमीटरपेक्षा जास्ती आहे, ज्यावर तेराशेपेक्षा जास्ती ट्रेन्स चालतात. आणि हा पूर्ण पहाडी एरिया आहे. पहाडी एरियात जसे की डॅम वगैरे सुद्धा आहे आणि इथून ट्रेन चालली आहे. वरती काही पॅराशूट्स आहेत.
आणि इथे ॲक्च्युली त्यांनी ऑस्ट्रियाला रिप्रेझेंट केलं आहे.
हम्म साल्झबुर्ग आहे ते.
ऑस्ट्रियामध्ये जे साल्झबुर्गवाला वगैरे जसं एरिया आहे तसं. आणि इकडे पूर्ण हा बर्फ पडलेला आहे.
हो, थंडरस्टॉर्म.
तर आता आपण आलो अशा एका ठिकाणी जिथे पूर्ण बर्फ पडलेला आहे. तर हे शहर आहे पूर्ण बर्फ पडलेलं, तुम्ही तिथे बघू शकता. आणि इकडे होत आहे म्हणजे आभाळ गजर आणि इकडे विजा पण कडाडतायत. खूप सुंदर व्ह्यू आहे. Wow, super.
मस्त. तर तुम्हाला या मिनिएचर वंडरलँडमध्ये जो रेल्वेचा ट्रॅक दिसतो आहे हा जगातला लार्जेस्ट मॉडेल ट्रेन सेट आहे.
त्यानंतर आता आपण आलो आहे रोममध्ये आणि हे रोमचं एक फेमस चौक आहे आणि हे एक फेमस पॉईंट आहे तिथला खूप जास्ती. आणि त्यासोबतच ही जागासुद्धा रोमची खूप फेमस आहे.
मिनिएचर वंडरलँडचा अगदी छोटासा पार्ट तुम्ही आतापर्यंत बघितलेला आहे आणि खरंच खूप मोठा आहे हे. So I will strongly recommend की जर तुमचे लहान मुलं असतील आणि तुम्ही युरोपमध्ये राहत असाल तर तुम्ही इथे आवर्जून घेऊन या. तिकीट फार कमी आहे. आम्ही रिव्हर बसचे थर्टी फाय युरो पे केले. इथले तिकीट फक्त वीस युरो आहे आणि लहान मुलांचे त्याच्यातही डिस्काउंट पडते आणि स्टुडंट्स असतील तर त्यामध्ये त्यांना डिस्काउंट होते. तर या सगळ्या गोष्टींचा विचार जर केला तर या ठिकाणी तुम्ही संपूर्ण दिवस घालवू शकता, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आणि इतकंच नाही की दिवस घालवायचा असेल तर प्रश्न पडतो खाण्यापिण्याचा, तर इथे रेस्टॉरंट एरिया आहे, बसण्यासाठी पण खूप छान अरेंजमेंट केलेली आहे आणि अशी अरेंजमेंट आहे ज्या ठिकाणी लहान मुलं अजिबात बोर होणार नाही. जे तुम्हाला रजतने दाखवलं की एकदम ट्रेनवाली अरेंजमेंट आहे, फ्लाईटमध्ये बसल्याचं एक फील येतं, या सगळ्या गोष्टी आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर लहान लहान जे मिनिएचर्स आहे, प्रत्येक स्टेटचं, कंट्रीचं जे काही त्यांनी रिप्रेझेंट केलेलं आहे, इतकं सुंदर वाटतं बघायला की फक्त ऐकलेलं होतं आत्तापर्यंत की मिनिएचर वंडरलँड असं असं आहे, पण बघितल्यानंतर प्रत्यक्षात खरंच असं वाटलं की या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. आणि खरं सांगायचं तर आम्ही असा विचार केला होता की या जागेची फक्त एक व्हिडिओ बनवू, पण जेव्हा मी या सगळ्या व्हिडिओ एकत्र केल्या आणि एडिटिंगला बसले आणि त्यावेळेस मला कळालं की पन्नास मिनिटांची ही व्हिडिओ बनत आहे. आणि खरं सांगायचं झालं तर या जागेला जेव्हा आम्ही व्हिजिट केलं तेव्हाच ठरवलं होतं की आम्ही फक्त एक व्हिडिओ बनवू याची. पण जेव्हा मी एडिटिंगला बसली आणि बघितलं की बापरे, पन्नास मिनिटांपेक्षाही जास्ती मोठी व्हिडिओ बनत आहे, तर मी विचार केला की नाही, मी सगळे पार्ट्स डिलीट करणार नाही अजिबात. एक तर ते बनवायला मेहनत पण लागली आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये ज्या लहान सहान गोष्टी मी दाखवलेल्या आहे ज्या सहसा इंटरनेटवर नाही मिळणार. आणि मला माहिती आहे माझ्या व्हिडिओज आपल्याकडे आपल्या भारतामध्ये सगळेजण बघतात. इव्हन दो मला बऱ्याचशा कमेंट्स अशा येतात की आम्ही आमच्या लहान मुलांसोबत टी व्हीवर लावून तुमच्या व्हिडिओज बघत असतो. तर मला असं वाटते की या सगळ्या गोष्टी त्या लहान मुलांनी पण बघितल्या पाहिजे आणि त्यामुळे या जागेची मी दोन पार्ट्स करते आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी थोडंसं दाखवलेलं आहे. उद्याच्या पार्टमध्ये तुम्हाला खरंच धम्माल करायला मिळणार आहे, खूप मज्जा येणार आहे, खूप छान छान गोष्टी दाखवणार आहे. तर आजची व्हिडिओ मी इथेच थांबवते. आशा करते तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना प्लीज शेअर करा, कारण तुम्ही जेव्हा जास्तीत जास्त लोकांना शेअर कराल, एक छान छान मला कॉमेंट्स लिहाल तर आम्हाला एक छान मोटिवेशन मिळतं. आणि जसं की तुम्हाला सांगितलं की या सगळ्या गोष्टी फिरत असताना पब्लिक ट्रान्सपोर्टेशनचं स्ट्राईक होतं आणि आम्हाला या सगळ्या गोष्टी ज्या आहे पायी फिरून कव्हर कराव्या लागल्या. फक्त काही स्पेसिफिक ठिकाणीच फेरी होत्या आणि त्या फेरींनी प्रत्येक ठिकाणी पोहोचणं अजिबातच सोयीस्कर नव्हतं. तर या सगळ्या मेहनतीला ॲटलिस्ट तुम्ही <laughs> लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मिनिएचर वंडरलँडच्या पार्ट टूमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.